रिक्षा तंदुरुस्ती प्रमाणपत्र विलंबासाठी होणाऱ्या रोजच्या पन्नास रुपये दंडाला स्थगिती मिळावी यासह विविध मागण्यांसाठी इचलकरंजीतील रिक्षा चालकांनी रविवारी रात्री बारा वाजल्यापासून रिक्षा बंद ठेवल्या. त्यानंतर आज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सुमारे चोवीस तास इचलकरंजीमध्ये रिक्षा वाहतूक बंद राहिल्यानं प्रवाशांची मोठी गैरसोय झाली, तर अनेक रस्त्यांवरील वर्दळ कमी दिसत होती.
प्रत्येक रिक्षासाठी तंदुरुस्तीचं प्रमाणपत्र घ्यावं लागतं. त्याला विलंब झाल्यास रिक्षा चालकांना दररोज पन्नास रुपये दंड आकारला जातो. वाढती महागाई आणि इंधन दरवाढीमुळे आधीच रिक्षाचालक मेटाकुटीला आलाय. अशावेळी दरवर्षी रिक्षाचं तंदुरुस्ती प्रमाणपत्र, विमा, विविध प्रकारची फी आणि रिक्षाच्या दुरुस्तीचा खर्च करावा लागतो. हे तंदुरुस्ती प्रमाणपत्र घेताना काही वेळा विलंब होऊ शकतो. यापूर्वी तंदुरुस्ती प्रमाणपत्रासाठी माफक फी घेतली जायची, परंतु आता केंद्र सरकारनं नुकत्याच जारी केलेल्या अधिसूचनेनुसार तंदुरुस्ती प्रमाणपत्र मिळवण्यास विलंब केल्यास रिक्षा मालकाला दररोज पन्नास रुपये दंड होणार आहे. या विरोधात मुंबई बस मालक संघटनेनं उच्च न्यायालयात दाखल केलेली आव्हान याचिका फेटाळल्यानंतर सतरा मे पासून प्रवासी वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्रासाठी विलंब शुल्क म्हणून दररोज पन्नास रुपये आकारण्यात येणार आहेत. त्यामुळे इचलकरंजीतील रिक्षाचालकांनी रविवारी रात्री बारा वाजल्यापासून रिक्षा बंद ठेवून आज प्रांत कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चात नंदा साळुंखे, हरिबा पाटील, रामचंद्र जाधव, मनसूर सावनूरकर, कयूम जमादार, सुनील पोवार, अनिल बमन्नावार, शशिकांत माने, राहुल जाधव यांच्यासह रिक्षाचालक सहभागी झाले होते.